हॅलो, का हो बहीण, काय चालना तू न? काय नाही बहीण, बसेल मी. का बर इतली कनी कुती बोली राहिनी तू? कनी कुती बोलू नको, मग काय करू? तू ना गच्चे का म्हणा घरात फॅननी थंडी हवा खावान, कूलरनी हवा खावान. माय माय माय, कधी नवत फोन कयान तू ते पार उला ना देवा लागी माले. असे काय तू नवर संकटी लाग? नको विचारू ते काय कशा बशा त्या कांदा लायात, कशा तरी ते उड्या जाताड आणि त्या कांदा लायात पाय येते त्या कांदा आता काळा आणि पाळीवणी ते पाय त्या पाणी सत्यानाश लाई दिदा. म्हणजे तुमनाकडे पाणी चालू शे? पाणी पाणी न नको विचारू बहीण, रोज पाणी चालू शे. रोज उठवा सकाळी तुना पाहुणा शे त्या गोड्या जागा उगाडा जास, रोज आखो पाणी न वातावरण जाय का आखो जास दुसरा दिवस. माय माय माय, या शेतकरी ना मागे काय बलाशी, जवळ तोंडे बा तोंडे पोटे घास ये तवळच आहे असे होई जास. पहिलेच पाय मार्केट मा भाव नाही त्या कांदा असले कशा बशात तू काढात आणि आई अशी उपात. काय बहीण म्हणा नशीबच फुटक तुले बरोबर म्हणा बाप्पानी नोकरीवाला पाहिजे दिद आणि मला दिद या शेतकरी ना दारात ती काय करत जे बी असते दरवर्षी नशीब आशिष्य म्हणा म्हणे प्रगतीच काही वहिनी राहिनी ती शेतीमुळे. अशी कशी म्हण राहिनी बहीण तू? म्हणा नवरा नोकरी लागना म्हणा लग्न काय तव पंधरा वीस हजार रुपया पगार होता तव तुनी परिस्थिती कितली चांगली होती, म्हशी गाई जमीन जुमला उत्पन्न चांगलं निघेन, तू आता अशी कशी काय म्हण राहिनी? ते काय आपला हातात रास का? हा बहीण ते बरोबर शे तुला म्हणणं, पण तुला घरात बसणं शे, मला व रोज उन्हाताना जडा मारायला जाणं पडस आणि पाय आहे असे वय राहिना म्हणा हातले यशची नाही राहिना दोन तीन वर्षापासून. खर्च दुनियाभर ना लागस, पोऱ्यासना शिक्षण जयात, घरात परपंचले जया, उत्पन्न काही नाही, परापत नाही, दुनियाभर ना कर्जना लोड वैया मनावर, म्हणा ते अजिबात डोकं काम करत नाही आता. तुले वाटस बा बहीण मी शहरात रास, मला काही खर्च पाणी लागत नशे, आयता पगार येस, शहरात दुनियाभर ना खर्च लागस बहीण, बाहेर निघताच पैसा लागतस, तटे तरी आपले एखादी भाजी बिजी कोणाकडून मागी घेता येत, लसूण कांड्या कांदा कुंदा सगळं मागी घेता येत, पण इथे कोणा दारात जाता येत नाही आपले. बहीण यंदा जर पाऊस पडताना ना मन कल्याणच बी जातं, म्हणे सगळी कडकी उजरी जाती आणि शिल्लक मा पडी जातो, पण काय त्या देवबाले बी पुढे चाली राही ना तो म्हणे काही प्रगती व्हा मागेच दिसत नाही. बहीण घरे दारे सारखं शे, आता सकाळ पर म्हणे पोर लग्न नाही रुपयाने मनाकडे, आता कसे करा ना मी? तुला तरी बरं शे घरा गावातला गावात शे, मन शहरात शे. बहीण शहरात जरी राहस मन काय अजून स्वतः घर जाईनी, दहा हजार रुपया भाडाना निघी जातस या पोऱ्यासना शिक्षण ना आणि तुना पाहुणाना पगार अशा काही खूप शका लाख रुपया, इनी मेनी पंचेचाळीस हजार रुपया पगार नाही, त्यामा सगळं दकान पडस, साईटले दहा वीस हजार रुपया पडतस त्या बी पडतं नाही.
बहीण, मी जरी शहरात सावले महाराज, पण वाटच तसे सोपं नाही शे. कशा जीव महिना काढना पडत आहे आमलेच माहीत रास. मी पैसा मागा ना आधीच तू पुढला पुढे चावली राहिनी. मी जो पैसा मागतो ते तू काय करते आखो? बहीण, तशा विषय काही नाही, तू काही मनवर लाई घेऊ नको. वाटच तसे सोपं काहीच नाही शी. ठेवू का आता? मला पहिलेच टाइम या, मी वावरात जायला तू त्या गोड्या उघाड आले. आता मला सैपा बिपा करते तेवशा तुला पाहुणा लागई आई घर आवराल धाडी आणि ahirani फोनवर बोली. ठेवू का मग? हा बहीण, ठेवू नको, थांब. पाहुणा त्या कुठे घ्या तुला पाहुणा असले विचारायनच नाही म्हणा. तू आणखी म्हणची पाहुणा असले विचारच नाही. नाही, असे कसाल म्हणू मी का इथलं मनवर लाई गेस का?
का व, कोणाशी फोनवर बोल राहिनी?
कोणाशी बोलू, मनी बहीणशी बोल राहिनू. पाय व बहीण, पाहुणा तासनं नाव घेतन पाहुणा त्या वनात पाय बोलस का?
नको, तिले काय कामधंदाशी आणि तुलेच कोणता कामधंदाशी?
काय व पाहुणा, काय बडबड कराय ना? काय नाही पाहुणा, ते असे म्हण ना तू बहीण कडून वीस एक हजार रुपया घे, सध्या आपल्या अडचणचे बुवाशी. अव तू अशी अडचण मा अडचण मागस, या महिन्याला पोऱ्यासन्या फी भरणी अशत माले क्लास येते ना आता त्याने, आणि तू नेमकं अशा टाइम मागे राहिनी राहतात ते मी नक्कीच देतो तुले. जाऊ दे बहीण, नाही शेत मग जाऊ दे, ठेवस मी आता, मला बी कामधंदा आवरणाशी.
बोलाई गे का मग बहीण संगी? काय म्हणे पैसाच ना?
काय नाही, नाही शेत म्हणे पैसा.
हा, मग तिने कधी दिदात?
वय तिले अडचण.
हा, बहीणनी बाजू बहीणच घी ना.
भाऊ सोन, आज ना व्हिडिओ आवडणार ते लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.